कोल्हापूरसह साताऱ्यात पावसाचा जोर कायम, कोयनेसह राधानगरी धरणातून विसर्ग सुरू. राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळत आहे आणि या पावसामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यात देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. महाबळेश्वर कोयना धरण परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. कोयना धरणात त्रेचाळीस हजार क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे आणि त्यामुळे कोयना धरणाच्या सहा वक्र दरवाजातून चाळीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू ठेवण्यात आलेला आहे. तसेच दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यातही पावसाचा जोर कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोयना धरण पायथा विद्युतगृहातून एकवीसशे क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या कोयना नदीपात्रात बेचाळीस हजार शंभर क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात एकशे अठ्ठावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणात पंच्याऐंशी पूर्णांक एकोणसाठ टी एम सी पाणीसाठा झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात देखील पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. राधानगरी तालुक्यात पुन्हा पावसाचा जोर वाढलेला आहे. राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. राधानगरी धरणाला सात स्वयंचलित दरवाजे आहेत. आज सकाळी सहा वाजता शेवटचा देखील दरवाजा उघडला आहे. राधानगरी धरणातून एकूण अकरा हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस फूट चार इंच एवढी आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.